लेखी पत्र दिनो काही, लेखी पत्र दिनो कोणी. जालना उपोषण चढाय जनबी कोई लेखी पत्र मळो कोणी. एस टी आरक्षण सोडन घरकुल मांगरेचा आपले लोक. अरे येंड्या हो काय भेजोच अक्कल तमे केरलार काय करेचो. हमार मुख्य मागणीचं एस टी आरक्षण. हमने ना आम्हाला जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण मध्ये समावेश करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करणार नाही तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट या शासनाला मला सांगायचं आहे. मुख्यमंत्री टाइम दिनो कारण बातमी आवगी पण पत्र बी दकाळे कोणी. आमच्या महंतांकडे काही लोक गेले, पत्र कुठे आहे माहित नाही, शिष्टमंडळ कोण आहे माहित नाही, फक्त वेडा बनवण्याचं काम करतायत. आणि म्हणून या संदेश चव्हाणने निर्णय घेतलाय की पोहरागडला आपला सगळा समाज एकत्र बसला होता. जवळपास पाचशे ते सातशे लोक येऊन त्या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीने निर्णय घेण्यात आला होता. वो तर निर्णय लिहिले ते की जे बी कर्या सारी मळण भळण करिया, जे बी कर्या सेना सोबत लेन करिया. अब एकले एकले उपोषण बेशेर करण होते ती ठराय ते सारी एन तीन तारखेर बाद सामूहिक आमरण उपोषण करिया और बाद और बाद सारी वाते करिया आणि सारी एक बात जागर बस. ही संदेश चव्हाण वो तो जो शब्द दिनो वो शब्द न जाग मेलोचा, वो शब्द भारत गो कोणी नहीं तो मन भी नहीं तो मैं भी एकलो आंदोलन कर सकतो तो मन कोण रोकरो तो. पण मग विचार कीधो की मग पोहरागड जते ती हमार भारतेरो आ श्रद्धास्थानचा वो तो मग शब्द दिनो छो की सारी सामूहिकरित्या कर्या. आणि वो तो भी मग केला गो तम सारी आणि एक जागर यो तो संदेश चव्हाण तमार सोबत रिया आणि तम जर नाळी नाळी खिचो तो संदेश चव्हाण कोई रोक सके नहीं. ही मग होत भी के मेलो छो, मग ठाम मेलो छो की आज आपले पोहरागडे शब्द नमा किंमत देरो छो, पण कोई नाळी खिचरो सवार नऊ तारखेन बला रे, कोई एकले एकले बेसरे, ही काही चालरो समाज ना. आणि सारी एके जाग लाय सारो पोहरागडेन बेठे हमार महंतेर साक्षी ती सारी वाते ठराय पण.